जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे यांच्या वतीने जळगाव शहरातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाच्या खास शोचे आयोजन आज दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता पी व्ही आर उत्सव येथे करण्यात आले होते. यावेळी जळगाव शहरातील अनेक शिवप्रेमी आणि महिलांनी या शोमध्ये आपला सहभाग नोंदवला. छावा चित्रपट हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असून हा चित्रपट सध्या चांगला चर्चेत आहे. अनेक जण हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहांमध्ये गर्दी करत आहे. आमदार सुरेश भोळे यांनी शहरातील नागरिकांसाठी खास शोचे आयोजन यावेळी नटवर पी व्ही आर येथे करण्यात आले होते. शिवप्रेमींना हा चित्रपट पाहण्याची मोठी संधी मिळाली. या संदर्भात आमदार सुरेश भोळे व शिवप्रेमी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचं आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रेक्षकांसाठी आयोजन करण्यात आलंय.
जय छावा. खरं आमची हिंदू परंपरा आणि ज्यांचं आमच्या धर्मासाठी, राष्ट्रासाठी योगदान राहिलं असे छत्रपती संभाजी महाराजांचं योगदान मला वाटतं त्या पिक्चराच्या माध्यमातून दावलेलं आहे. आणि हे विचार, त्यांचे विचार ह्या समाजापर्यंत, धर्मापर्यंत जावे त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या माध्यमातून आज इथे पिक्चर बघायला आलेलो आहे. आणि मला वाटतं हे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबावे, त्याच्यामुळे आम्ही सर्व एकत्र येऊन हा पिक्चर बघायला आलेलो आहे.
मोठा प्रतिसाद मिळतोय चित्रपटाला.
इथे आम्ही नाही, सर्व नागरिक बघताय, सर्व नागरिक चांगला प्रतिसाद देत आहे आणि कितीतरी नागरिकांच्या डोळ्यात बघून पाणी पण येतं आहे. मला वाटतं हा आमच्या धर्माविषयी आपुलकी आहे आणि भविष्यात आम्ही आव्हान करेल की ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी हा पिक्चर जरूर बघावा आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं आमच्या धर्मासाठी काय योगदान राहिलं हे सुद्धा आपल्याला कळेल बघितल्यावर.
दुनिया के बाकी हिस्सों में जब इंसान अपने वजूद के लिए लड़ रहा था, तब भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था।
ठीक आहे मामा. बघितलं, आता काय वाटलं आपल्याला?
अक्षरशः अंगावर काटे आले, म्हणजे बघून डोळ्यात अश्रू येत होते. किती क्रूर कर्म म्हणावा त्या औरंग्याला की ज्याने छत्रपती संभाजी राजांचे इतके हाल केले. अक्षरशः म्हणजे त्यांनी सहन चाळीस दिवस केलेलं आहे इतकं, म्हणजे बोटाचे नख काढले त्यांचे, त्या जखमेंवर मीठ चोळलं. अक्षरशः डोळे म्हणजे मन इतकं भरवून आलं की म्हणजे आपल्या राजांनी आपल्या स्वराज्यासाठी किती केलेलं आहे आणि आजकाल लोक त्याचा किती दुरुपयोग करताय. त्यांनी आपल्या राजांचं थोडंफार का होईना चारित्र्य वाचलं किंवा त्यांच्यासारखे गुण आत्मसात केले तर मला वाटतं थोडासा खारीचा वाटा म्हणून आपण म्हणू शकतो. पण हे बलिदान आपण व्यर्थ नाही जायला द्यायला हवं. काय बस.
ठीक, नाव सांगा ताई आपलं.
मी श्रुती राजेंद्र मराठे.
ओके. राजू मामन भोळेंतर्फे या ठिकाणी चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. छावा कसा वाटला चित्रपट?
एकदम भारी आहे. अंगावर रक्त सळसळणार रक्त आहे. महाराजा अत्याचाराचं दृश्य खूप वाईट आहे. खूप वाईट वाटलं ते.
नवीन प्रेरणा घेण्यासारखी चित्रपटाच्या माध्यमातून काही?
नवीन प्रेरणा घेण्यासाठी चित्रपटासाठी आपल्या मुलांना शिक लावायला पाहिजे चित्रपट. पाहून पाहायला पाहिजे मुलांनी. आपला इतिहास हा समजायला पाहिजे लोक आपल्या मुलांना.
ठीक, नाव सांगा आपलं.
मनोज साळुंके.
तर्फे या ठिकाणी चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. कसा वाटला चित्रपट?
उत्कृष्ट चित्रपट आहे. मी सर्वांना एक माझ्यातर्फे एक आव्हान करतो किंवा विनंती करतो की सर्वांनी हा पिक्चर बघावा. जसं म्हणतात ना की जगावे तर जगावे कसे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं आहे आणि हा चित्रपट बघून असं वाटतंय की मरावे कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे. तर निश्चित प्रत्येकाने थोडा वेळ काढून हा चित्रपट बघावा आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये अशा पद्धतीचे शूरवीर होऊन गेले या चित्रपटाच्या माध्यमातून. Thank you.